दिनांक चार जूनला सरकारवाडा पोलीस ठाणे हद्दीत आयसीआयसीआय फायनान्स कंपनी लिमिटेड शाखा जुना गंगापूर नाका नाशिक येथे gold loan service associate Kiran Jadhav हे ग्राहकांचे सोन्याचे दागिने कंपनीच्या सेफ्टी लॉकरमध्ये ठेवण्यासाठी गेले असताना त्यांना लॉकर हा पूर्णपणे रिकामा असल्याचं दिसलं. त्यावेळी समजलं की दोन अनोळखी इसमांनी एकूण दोनशे बावीस ग्राहकांचे अंदाजे चार कोटी ब्याण्णव लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने लंपास केले. याबाबत सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या तपासात आरोपी वैभव लहामगे, तुकाराम गोवर्धने, रतन जाधव, सतीश चौधरी, अर्जुन पाटील यांनी गुन्हा केल्याचं निष्पन्न झाल्यानं आरोपी रतन जाधव, सतीश चौधरी, अर्जुन पाटील हे फरार होते. संदीप कर्णिक पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी वरील गुन्ह्याचं गांभीर्य पाहून गुन्ह्यातील फरार आरोपींना अटक करण्याबाबत गुंडाविरोधी पथकास आदेशित केलं होतं. त्यावरून प्रशांत बच्छाव पोलीस उपायुक्त गुन्हे, संदीप मिटके सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते आणि पथक यांनी आरोपितांच्या हालचालीची माहिती घेतली असता आरोपी रतन जाधव आणि सतीश चौधरी यांनी मागील पंधरा ते वीस दिवसांपूर्वी स्विफ्ट कार खरेदी करून ते आंध्र प्रदेश, कर्नाटक, राजस्थान येथे फिरून सध्या गुजरात राज्यात असल्याची माहिती मिळाली. गुंडाविरोधी पथक गुजरातमधील हलोल शहर येथे गेल्यावर संपूर्ण परिसरातील हॉटेल, लॉजेस चेक केले असता परंतु आरोपितांचा काही एक ठावठिकाणा लागला नाही. सतरा जूनला आरोपितांचा शोध घेत असताना पोलीस पथकासमोर एक स्विफ्ट कार जाताना दिसली. त्यामध्ये डोक्यात टोपी घातलेले दोन इसम दिसून आले. पथकाला यापूर्वी माहिती मिळाली होती की आठ दिवसांपूर्वी आरोपी हे तिरुपती बालाजी येथून डोक्यावरील केस काढून आले आहे. यावरून पथकाचा संशय बळावल्यानं पोलीस पथकानं आरोपितांच्या वाहनाचा पाठलाग करून आरोपींना थांबण्याबाबत सांगितलं. परंतु आरोपींनी पोलीस वाहनाचा सुगावा लागल्यानं आरोपितांनी पोलीस वाहनाला कट मारून जोरात पुढे निघून गेले. त्यावेळी हलोल शहरातील हायवे रस्ता आणि गोल्लीबोळातून साधारण आठ ते दहा किलोमीटर पोलिसांनी आरोपितांचा सिने स्टाईल पाठलाग केला. परंतु पाठलाग सुरू असताना शहराच्या बाहेरचा रस्ता बंद झाल्यावर जंगल सुरू होते. त्या ठिकाणी आरोपींनी त्यांची गाडी सोडून जंगलात पळून गेले. त्याचवेळी गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी आणि अंमलदार हेही आरोपींच्या मागे जंगलात जाऊन आरोपींचा कसून शोध घेतला असता साधारण तीन तासांनंतर जंगलातील झाडाझुडपाचा आडोसा घेऊन लपून बसलेला आरोपी सतीश कैलास चौधरी या शिताफीनं पकडलं. गुंडाविरोधी पथकानं हलोल शहराच्या घनदाट जंगलातून आरोपीला पकडून आणल्यावर हलोल शहरातील स्थानिक नागरिक, स्थानिक पोलीस यांनी गुंडाविरोधी पथकाचे टाळ्या वाजवून अभिनंदन केले. त्याचप्रमाणे नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस अधिकारी यांनी कौतुक केलं. आरोपीस पुढील तपासकामी सरकारवाडा पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिलं असून पुढील तपास चालू आहे. तसेच गुजरात राज्यातून ताब्यात घेतलेल्या आरोपीला सतीश कैलास चौधरी याच्यावर नाशिक ग्रामीणकडील वाडीवरे पोलीस ठाणे येथे खुनाचा गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्यात देखील तो फरारी आहे.